राज्य शासनानं जाहीर केलेली गायीच्या दुधासाठीच्या अनुदानाची रक्कम दूध उत्पादकांच्या बँक खात्यावर तातडीनं जमा करावी, गायीच्या दूध दरात कपात करू नये असे निर्देश गोकुळ दूध संघाला द्यावेत, यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी Kolhapur आतील दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. राज्य शासनानं गायीच्या दुधासाठी सुरुवातीला प्रति लिटर पाच रुपये आणि त्यानंतर सात रुपये अनुदान जाहीर केलंय. मात्र या अनुदानापासून अनेक दूध उत्पादक वंचित आहेत. राज्य शासनानं जाहीर केलेली अनुदानाची रक्कम दूध उत्पादकांच्या बँक खात्यावर तातडीनं जमा करावी, गोकुळकडून गाय दूध दरात होणारी कपात रोखण्यासाठी शासनानं आदेश द्यावेत, पशुखाद्याचे दर स्थिर ठेवावेत अशा मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुधाची आंघोळ करण्याचं आंदोलन केलं जाईल असा इशारा ज्योतिराम घोडके यांनी दिलाय. आंदोलनात अनिल जाधव, मच्छिंद्र पाटील, दत्तात्रय कुंभार, अमरसिंह राजपूत, युवराज शेलार, बाळासाहेब पाटील यांच्यासह दूध उत्पादक सहभागी झाले होते.